जमिनीला कुळ लागले किंवा आमची जमीन इतरांकडे गेली व त्यांचे नाव त्या सातबारा सदरी झाले व ते मालक झाले. आता ही बाब किंवा ही घटना का घडली किंवा जी जमीन इतरांकडे गेली ती कायदेशीर पद्धतीने गेली का, असा प्रश्न सर्वांनाच पडतो. परंतु कायद्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस कायद्याप्रमाणे बनविले गेलेले जे काही अभिलेख आहेत, आता यामध्ये 7 आणि 12 म्हणजेच 7-12 हा जो असतो त्यामध्ये जो 12 क्रमांकाचा नमुना आहे त्याच्यामध्ये पीक पाहणी हा एक कॉलम असतो. आता हा जो काही 12 आहे त्यातील स्तंभ 15 जर बघितला तर याच्यामध्ये एक शेरा लिहिला जातो. आता येथे ही बाब देखील लक्षात घ्या की आपल्या मालकीची जमीन आपण जर कसत नसू आणि ती जमीन जर इतर व्यक्ती कसत असेल किंवा आपण त्याला कसण्यासाठी दिलेली असेल तर अशा वेळी ही बाब लक्षात घ्या, पीक पाहणीच्या वेळेस मालक अथवा कुळ यांच्या व्यतिरिक्त जर कोणी वेगळा व्यक्ती जमीन कसत असेल आणि अशी बाब जर तलाट्याला कळाली तर तलाठी फॉर्म नंबर 14 भरत असतो आणि असा फॉर्म 14 भरल्यानंतर त्याची माहिती ही तहसीलदार यांना कळवत असतो, तशी पाठवत असतो व त्या व्यक्तीची नोंद ही गाव नमुना 7 ब मध्ये घेतली जाते. परंतु पिकांच्या ज्या नोंदी आहेत त्या वस्तुस्थितीप्रमाणे घेतल्या जातात, ही बाब देखील येथे लक्षात घ्या. आता जो काही तलाठींनी फॉर्म नंबर 14 तहसीलदार यांच्याकडे पाठवलेला आहे आणि तहसीलदारांनी याचे अवलोकन करता असा जर निकाल दिला की सदर व्यक्ती ती जमीन कसत होता, तर तहसीलदारांनी दिलेला निकाल व त्याचा क्रमांक तसा दिनांक त्याची नोंद ही गाव नमुना 7 ब मध्ये घेतली जाते. परंतु जर तहसीलदारांनी असे म्हटले की फॉर्म नंबर 14 मधील जो व्यक्ती आहे तो बेकायदेशीरपणे जमीन कसत आहे, तर यावेळी मात्र तशी नोंद ही घेतली जात नाही, ही बाब देखील लक्षात घ्या.